उष्मे, घर्षक, ईषत् स्पृष्ट. ही कोणती आहे आपले तीन व्यंजन? कोणती रे? श, श आणि स. या व्यंजनांचा उच्चार करत असताना तोंडात हवेचं काय होतं? घर्षण होतं. घर्षण, श श होतं की नाही? आणि घर्षणामुळे उष्णता निर्माण होते, विज्ञानाचा नियम. एवढंच की आपलं तोंड भाजत नाही, तेवढी काही होणार नाही, पण उष्णता शंभर टक्के निर्माण होते, बरोबर? श श स या व्यंजनांचा उच्चार करत असताना तोंडात हवेचे घर्षण होते, घर्षणाने उष्णता निर्माण होते, म्हणून यांना आपण काय म्हणतो? उष्मे. घर्षण होतं म्हणून घर्षक, आणि ईषत म्हणजे अर्ध, स्पृष्ट म्हणजे स्पर्श. हे सर्व स्पर्श होत नाही, अर्ध स्पर्श होतो, कारण मुखातल्या सगळ्या अवयवाला हवेचा स्पर्श होत नाही. मुखातील सगळ्या अवयवाला स्पर्श होत नाही, मुखातल्या काही अवयवाला स्पर्श होतो, म्हणून त्याला अर्ध स्पर्श म्हणतात, म्हणजे ईषत स्पृष्ट म्हणतात. कळतंय? हे उष्मे सोपं आहे, श श स. कळतंय? काय अडचण नाही? शाबास. पुढे आहे आपल्याकडे पाचवा प्रकार स्वतंत्र वर्णाचा. कोणता आहे रे बाबा? ळ. का स्वतंत्र मानलंय याला? काय तर कारण असेल की एकट्याला स्वतंत्र का मानलंय? हा, म्हणजे वर्णमालेतील सर्वच व्यंजन हे संस्कृत मधून आलेले आहेत, फक्त एकटच आहे जे कानडी भाषेतून आलेलं आहे, द्राविडी भाषा कुलातील कानडी भाषेतून. ते मध्ये मध्ये आपल्याकडे जुन्या काळात, आता तुम्ही ऐकले नसतील, जुन्या काळात गाणे आले होते लहानपणचे, अडगुळे मडगुळे सोन्याचे कडगुळे, ळ ळ ळ, तिकडच जास्त वापर आहे कानडी भाषेत. आणि ते ळ तिकडूनच घेतले आपण, शेजाऱ्याकडून काही ना काही घेतलंच पाहिजे ना, घेतला ळ कानडी भाषेतून तो आपल्याकडे आलेला आहे, म्हणून तो इतर व्यंजनांपेक्षा कसा आहे? वेगळा आहे, म्हणून त्याला आपण स्वतंत्र वर्ण मानतो, बरोबर. सहावा प्रकार बघा आता, सहावा आणि सातवा, आता हे सोबत सोबतच बघू आपण. महाप्राण आणि अल्पप्राण, नावातच व्याख्या आहेत.
ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते, जोराने म्हणून महाप्राण, आणि अल्प म्हणजे हळू. ज्या व्यंजनांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा सौम्य हळुवार पद्धतीने बाहेर फेकली जाते याला म्हणा अल्पप्राण. व्याख्या, वर्णमालेतील ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते त्याला म्हणा महाप्राण, आणि हळुवार पद्धतीने बाहेर फेकली जाते त्याला म्हणा अल्पप्राण. ते नावातच व्याख्या आहे. पण हे सोडा, इथं बघा वर्गीकरण, अल्पप्राण महाप्राण आणि हे क्रमान आहे, त्यामुळे तुम्हाला जरा बरं पडेल लक्षात ठेवायला. पण हे पाच गट आपले, पाच क च ट त प हा ना, पाच गट लिहिलेत. पहिले जी लाईन आहे ही अल्पप्राणाची आहे, लिहायचे पाच गट. पहिली अल्पप्राण, कारण क क म्हणताना हवा बिवा काय जोरानं बाहेर टाकली जात नाही, सौम्य आहे ना क. ख म्हणताना आहे ना ख, म्हणून बघा हवा बाहेर पडते क च्या तुलनेत, क ख, बरोबर, म्हणून ख अल्पप्राण महाप्राण आहे. आणि इंग्रजी स्पेलिंग नुसार के एच आहे ना, के एच म्हणजे ह ची छटा आहे. मग ह ची छटा का, कारण ह मूळच महाप्राण आहे. परीक्षेत असा प्रश्न आला मूळ महाप्राण किती, एकच लिहायचंय, ते म्हणजे ह एकच. एकूण महाप्राण किती, मग चौदा लिहायचे. ते कसे लिहायचे ते पुढे सांगते मी, बरोबर. ख मग ग अल्पप्राण, कारण सौम्य उच्चार आहे, स्पेलिंग बी जी आहे, एच नाही आहे त्याच्यात, एच आहे का त्याच्यात, नाही. घ, घ मध्ये आहे ना जी एच, एच आहे आणि उच्चार हवा हवा बाहेर पडते ना घ, बरोबर. ग तर नाकातूनच आहे, हवेचं घेणं देणं नाही, म्हणजे क्रमाने आहे बघा, अल्पप्राण महाप्राण अल्पप्राण महाप्राण अल्पप्राण. सुरुवात अल्पपासून करायची, म्हणजे विसरलं तरी असं अल्प महा अल्प महा करून काढू शकता तुम्ही क्रमाने. अल्पप्राण अल्पपासून सुरू करा, नाहीतर महाप्राणापासून सुरू केलं की सगळा गोंधळ. अल्पपासून सुरू करायचं, अल्प महा अल्प महा अल्प, बरोबर. आणि किंवा म्हणून बघायचं, कन्फ्युजच झालं एखादं तर, किंवा इंग्रजी स्पेलिंग नुसार एच आहे का बघायचं, कोणतंही चालेल, बरोबर. आता इथं बघा च गरज नाही, छ मध्ये आहे ना, काय लिहितात छ च स्पेलिंग सी एच हा ना, आणि च च आणि छ च हा मग च मध्ये नाही की महाप्राण. <laughs> हवा हवा सगळ्यात महत्वाचं काय, एच आहे की नाही आपल्या सोयीनुसार लावलंय ते. सगळ्यात महत्वाचं हवा, हवा बाहेर जोराने पडते का नाही, कारण च म्हणताना काय हवा बिवा बाहेर पडत नाही, पण छ म्हणा आहे, बरोबर. कारण स सुद्धा महाप्राण आहे, स स मध्ये आहे का एच? नाही, तरी महाप्राण आहे ना, कारण हवा श श स हवेशीच निगडीत आहे ना, घर्षण घर्षण, बरोबर. बघा ज झ आहे ना, झ हवा बाहेर पडते, ते अनुनासिक तर नाकातूनच आहे, त्याचा काही विषयच येत नाही. ट गरज नाही, ठ आहे, ड गरज नाही, ढ आहे, न त नाही, थ हवा बाहेर पडते, द ध हवा बाहेर पडते जोराने, न गरज नाही, बरोबर. प फ है ना, ब भ पडते का नाही हवा, हा आणि म, बरोबर. म्हणजे अनुनासिकाला गरजच नाही, ते नाकातून असल्यामुळे हवेचं फार काही घेणं देणं येत नाही. बाकी अल्प मा अल्प मा अल्प करा, म्हणजे विसरलं तरी वर्गीकरण करून लिहिता येतं बाबा तुम्हाला सोपं. आता राहिलेले बघा, हे झाले आपले वर्ग. राहिलेलं काय काय आहे बघा, महाप्राण, अल्पप्राण. मूळ महाप्राण किती आहे रे? एक. हा बरोबर. तुम्हाला परीक्षेत कसा प्रश्न आलाय त्या रोखाने उत्तर लिहा. मूळ महाप्राण किती? एकच, बरोबर. शिल्लक राहिलेले सांगा. आता आपले जे पाच वर्ग सोडून काय काय शिल्लक आहे? ये र ल व श श स ह ळ क्ष ज्ञ सगळं आहे ना शिल्लक. मग आता शिल्लक राहिलेल्यापैकी तीनच महाप्राण आहे, श श स. इथे लिहू आपण श श स. हे किती आहेत? तीन, बरोबर. आणि वर्गात किती लाईनी होत्या महाप्राणाच्या? दोन. बघा इथं परत एकदा, महाप्राणाच्या दोनच लाईनी आहे ना, आणि तीन अल्पप्राणाच्या आहे. एका लाईनीत पाच, पाच दोन्ही दहा. वर्गात किती महाप्राण आहेत? दहा. किती झाले हे? चौदा. त्यामुळे प्रश्न कसा विचारलाय त्यानुसार एकूण महाप्राण किती? चौदा. मूळ महाप्राण किती? एक, बरोबर. आता अल्पप्राण, आता वर्गातले किती आहे? पाच त्रिक पंधरा, बरोबर? तीन लाईनी आहे म्हणजे किती आहेत? पंधरा. आणि आता राहिलेले घ्या ना सगळे श श स सोडून. काय काय शिल्लक आहे? य, र, ल, व, श श स ह गेला, काय राहिला? ळ. हे किती आहेत? पाच. किती झाले? वीस. म्हणजे चौदा महाप्राण आणि वीस असे काढायचे. थोडस सुरुवातीला तुम्हाला कन्फ्युज होईल, पण हळूहळू ते येऊन जाईल, काही अडचण नाही. आहेच काय रे, वर्गात तर तुम्ही सहज काढू शकता, अल्प महा अल्प महा अल्प करून ते तर काढता येतं. मग मूळ महाप्राण महाप्राण जरी लक्षात ठेवलं तर बाकीच येतं ना. मूळ महाप्राण किती? एक ह, आणि शिल्लक राहिलेल्यापैकी तीनच आहे ना, श श स, बस. वर्गातले दहा, श श स तीन आणि मूळ एक, हे सोडून उरलेलं सगळं काय आहे? अल्पप्राण, बरोबर. हे झाले मूळ सात प्रकार मूळचे. स्पर्श व्यंजने, ज्या व्यंजनांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील हवा जेव्हा मुखातून बाहेर पडते तेव्हा मुखातील प्रत्येक अवयवाला ती स्पर्श करते, म्हणून त्यांना आपण स्पर्श व्यंजने म्हणतो. पाच वर्ग क च ट त प, राईट. दुसरं पाहिलं अनुनासिक. वर्णमालेतील ज्या वर्णांचा उच्चार नाकातून केला जातो, ग न न न म, यांना म्हणायचं अनुनासिक. तिसरं पहिलं अर्धस्वर. ए व र ल ही व्यंजने अनुक्रमे इ उ ऋ ऋ या स्वरांच्या जागी येतात, म्हणून ए व र ल यांना आपण काय म्हणतो? अर्धस्वर. उष्मे श श स यांचा उच्चार करताना तोंडात हवेचं घर्षण होतं, घर्षणाने उष्णता निर्माण होते, म्हणून त्यांना आपण उष्मे असे म्हणतो. सिंपल. आणि स्वतंत्र ळ, कारण सगळे व्यंजन कुठून आले? संस्कृत मधून. एकटंच बिचारा कुठून आले? कानडी भाषेतून, बरोबर. आणि हे अल्पप्राण आणि महाप्राण झाले सात प्रकार. सोपा आहे, काय अवघड नाही, पण रिव्हिजन लागेल, रिव्हिजनाशिवाय येणार नाही. पहिला दुसरा टॉपिक किचकट आहे जरा, म्हणजे व्याकरणिक आहे टोटल, बाकी नंतर काही नाही व्याकरणात. पण हे दोनच टॉपिक जरा बोर वाटतात, पण आता पर्याय नाही, शिकावं तर लागलच. सगळं आपल्या आवडीनुसार कसं मिळेल आयुष्यात, होय अरुण? नाही ना मिळत. <laughs> आपल्याला आयुष्यात ऍडजस्टमेंट पण करावी लागते, माझ्याच मनासारखं म्हणल्यानं होत नाही. हा, त्यामुळे हे बी करायचं, आता पर्याय नाही काही.